नमस्कार, मी अमोल कोचरे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस खरंच खूप खास आहे. आज आम्ही चाललो आहे आमच्या मराठी शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करायला. आज ते शाळेतले दिवस परत अनुभवायला मिळणार आहेत. खरंच खूप खास वाटतंय आज. खूप वर्षाने असा योग आला आहे सव्वीस जानेवारी आपल्याला मग आपल्या मराठी शाळेत साजरा करायला. मी चाललो आहे, सर्व मुलं खूप वर्षाने सर्व मुलं भेटलेत प्र सव्वीस जानेवारी साजरा करायला. इथं उमेश आहे, यश आहे, बाकी सर्व मुलं पण आहेत. आता पोचलो आहे आपण मराठी शाळेजवळ. ही आमची मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेटे पाटीलवाडी. आता थोड्याच वेळात चालू होईल आपला कार्यक्रम. चला बघूया.
एकत्र राहणे ही प्रगती आहे, एकत्र काम करणे ही उन्नती आहे, एक आणि स्वागत करणे ही संस्कृती आहे आणि स्वागत करणे ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित श्रोत्यांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करतो. सर्वांना सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मी माझा मित्र स्वयं शिगवण यास विनंती करतो की त्याने प्रमुख पाहुण्यांना ध्वजारोहण करण्याची विनंती करावी.
आरव तूच जातो.
आजच्या कार्यक्रमाचे ध्वज तुमच्या हस्ते फडकावे अशी नम्र विनंती करतो.
सावधान विश्राम घे बाळा पटकन. आधी सावधान पोझिशन मध्ये घे.
यायचं का?
सावधान
थांबा थांबा.
हा, ते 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 हा.
या आता पुढे.
एक एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
ओके, हा घ्या.
घ्या.
ते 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 लूज असलेले. हा.
एक साथ तिरंगे झंडे को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे.
One minute.
एक साथ एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ राज्यगीत के लिए तैयार. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
बस सर्वांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी सर्वांनी बसावे.
एक साथ विश्राम. दो.
गातो प्रत्येक सूर स्वातंत्र्याची गाथा गातो प्रत्येक सूर, एकतेचा संदेश देतो प्रत्येक स्वर, एकतेचा संदेश देतो प्रत्येक स्वर. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेले गाणे सादर करीत आहोत हे समूगीत सुहाने, हे समूगीत सुहाने.
चलो.
माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी. पूर्ण आपले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
Under the boughs where the shadows play, the wind hums.
मित्रांचे भाषण. टाळ्यांच्या गजरात करूया स्वागत छान. भाषणासाठी विद्यार्थ्यांनी पुढे क्रमाने यावे.
प्रदीप तांबे है. मैं पांचवी कक्षा में पढ़ती हूँ. आदरणीय प्रधानाचार्य, शिक्षकगण और मेरे प्यारे मित्रों, जय हिंद. आज हम छब्बीस जनवरी दो हज़ार छब्बीस को गणतंत्र दिवस मना रहे हैं. यह दिन हमारे देश के लिए बहुत गर्व का दिन है। छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हमारा संविधान लागू हुआ था। भारत एक लोकतांत्रिक गणराज्य बना। संविधान हमें अधिकार और कर्तव्य सिखाता है। डॉक्टर भीमराव अंबेडकर ने संविधान निर्माण में महत्वपूर्ण भूमिका निभाई। हमें अपने देश के नियमों का पालन करना चाहिए। हमारे सैनिक देश की रक्षा करते हैं, हमें उनका सम्मान करना चाहिए। आपसी भाईचारा बनाए रखना चाहिए। अच्छे नागरिक बनना हमारा लक्ष्य होना चाहिए। आइए हम सब मिलकर देश को आगे बढ़ाएं। धन्यवाद।
Respected principal, teachers and my dear friends, my name is Arohi Yashwant Gawde. Today we are celebrating Republic Day on twenty-sixth January two thousand twenty-six. This day is very important for our country. On twenty-sixth January nineteen fifteen, the Constitution of India came into force. India became a democratic republic. Our constitution gives us rights and duties. We should respect our constitution. Our soldiers protect nation day and night. We should be thankful to them. Cleanliness and discipline are our strength. Unity is our strength. We should become responsible citizens. Let us work hard for our country's progress. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
मेरा नाम निदा विलास गावड़े है। मैं पाँचवीं कक्षा में पढ़ती हूँ। मेरा भारत महान है। हमारे देश का इतिहास गौरवशाली है। अनेक वीरों ने बलिदान दिया। हमारे सैनिक देश की रक्षा करते हैं। हमें उनका सम्मान करना चाहिए। राष्ट्रध्वज हमारी शान है। राष्ट्रगान हमारी पहचान है। देश के लिए मेहनत करें, गलत बातों का विरोध करें, सच्चाई के मार्ग पर चले, भारत को आगे बढ़ाए, देश का नाम रोशन करें। जय हिंद, जय भारत। धन्यवाद।
Respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Arav Sachin Tambe and I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-seventh Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country. On twenty-sixth January, the President of India heads the national flag in New Delhi. We should understand the importance of this day. I am proud to be an Indian and I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Principal, teacher, parents, and all my dear friends. My name is Swayam Rajendra Shigwan. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-seventh Republic Day of our nation. Republic Day is a national festival of India.
We celebrate this day with great pride and happiness on this day. In nineteen fifteen, the Constitution of India came into force. The Constitution of India.
एक भाषण कहना चाहता हूँ. गणतंत्र दिन हमें सोचने पर मजबूर करता है, क्या हम अच्छे नागरिक हैं? क्या हम अपने कर्तव्य निभाते हैं? देश केवल सरकार से नहीं चलता, देश नागरिकों से चलता. स्वच्छता रखना हमारा कर्तव्य है. इतना बोलकर मैं मेरा भाषण समाप्त करता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
आणि माझ्या बालमित्र सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिषभ सिंगपाल तांबे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतात संविधान लागू झाला. संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सुख समाधानाने राहत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना तयार केली. तीन रंगी ध्वज आमचा आकाशी आदळतो, तीन रंगी ध्वज आमचा आकाशी आदळतो. सव्वीस जानेवारीच्या दिवशी जय हिंद आम्ही बोलतो. सव्वीस जानेवारीच्या दिवशी जय हिंद आम्ही बोलतो. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आराध्या राकेश तांबे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज आला सव्वीस जानेवारीचा सण. आनंदाने गाऊया आपण गाणी, संविधानाचा करूया सन्मान. अशी आपली वीरभूमीची कहाणी, वीरभूमीची कहाणी. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज सव्वीस जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन आहे. आजच्या दिवशी एकोणीसशे एकोणपन्नास साली आपल्या देशाचे संविधान लागू झाले. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश बनला. आपला तिरंगा झेंडा आपली शान आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या भारत देशाला अधिक सुंदर आणि प्रगत बनवूया. म्हणूनच नेहमी पुढे जाऊ दे, असाच फडकत राहू दे तिरंगा, मना मनात सदा बहरत राहू दे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
तांबे. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी म्हणजे आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद. आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्य रवींद्र कोचरे आहे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आम्ही सर्व भारताची मुले आहोत. देश आमचा भारत देश आहे सर्व न्यारा. देश आमचा भारत देश आहे सर्व न्यारा. प्रजासत्ताक दिनी फडकतो आमचा तिरंगा प्यारा, आमचा तिरंगा प्यारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
आपले मनोगत व्यक्त करावे.
सत्तावन्नवा प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालात. आमचा माजी विद्यार्थी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे मी सर्वप्रथम स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरंच आज या ठिकाणी खूप खूप आनंदाचा दिवस आहे आणि एवढी ही मेजॉरिटी आज पहिल्यांदा बघायला भेटते आणि आमच्या खरंच या चाकरमानी लोकांचं खरंच मनापासून खूप खूप आभार मानतो. असंच आपलं सहकार्य या शाळेसाठी असावं आणि शिक्षक वर्गांना विनंती करतो की आपण पण आपल्या गावाशी, आपल्या वाड्यांशी संपर्कात राहून आपल्या शाळेला असणाऱ्या उणीव कशा पूर्ण करता येईल या संदर्भ याविषयी आपण लक्ष देऊया. आमची मुलं आहेत, होतकरू आहेत आणि खरंच उल्हासी आहेत. तुम्ही कुठलीही गोष्ट त्यांना सांगितली तर पूर्ण होणार नाही असं कधी होणारच नाही. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार आहे. धन्यवाद.
आजचे उपस्थित प्रमुख पाहुणे, मुख्याध्यापक, माजी विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करतोय, सव्वीस जानेवारी दोन हजार सव् सव्वीस. आज या ठिकाणी आपण बघतो की लहान लहान मुलं भाषण करतात. आमच्या वेळेला म्हणजे म- आम्ही कोणीच इथे असं भाषण नव्हतं करत, पण छोटे छोटे मुलं खूप छान प्रकारे भाषण करतात. पहिलीपासून ते पाचवीपर्यंत इथे आहेत. आज अ, खूप वर्षाने आम्हाला पण योग आला की या शाळेमध्ये, म्हणजे माझी शाळा अ, कधी योग नव्हता आला, पण खूप छान वाटलं आणि प्रजासत्ताक दिनाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
च्या मुख्याध्यापिका, माजी आजी विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, प्राथमिक शाळा मेटे पाटीलवाडी यांनी मला आवर्जून ध्वजारोहणाचा का कार्यक्रम अ, साठी आमंत्रण केलं, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. शाळेगण किंवा टीचर, प्राध्यापिका यांचे खूप आभार. शिवाय शाळेचं पट पाहून पण कधी कधी असं दुःख वाटतं की आपल्या मराठी शाळेची म्हणजे आपली हे संस्कृती पूर्णपणे आपली हे होत चालली आहे. पहिला शाळेमध्ये पट असायचं तर आपल्याला मुलांना जागासुद्धा नसायची बसायला, आणि आता पट असा आहे की आपण बोलू शकत नाही, कारण का त्या गोष्टी आहेत.
जसा जसं जसे ज- हे वर्ष सरत चालले तसे तसे शाळे म्हणजे मराठी शाळेचे हे खूप कमी होत चालले.
इंग्लिश मीडियमकडे जास्त ओढ आहे.
इंग्लिश मिडियमच्या शाळा वाढल्या, त्यामुळे सगळी मुलं तिकडं पळतात, कारण का प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये चांगलं.
हां. तिथं गुणवत्ता जास्त दिसून येते.
हा, तर चला असो, आपण त्याच्यासाठी प्रयत्न जर करतोय प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येकजण किंवा टीचर्स किंवा बाकीच्या समाजसेविका वगैरे आहेत त्या पूर्णपणे जाऊन घरोघरी जाऊन प्रत्येकाची मदत करून, काही माता भगिनींना मदत करून त्यांचं खूप सारं धन्यवाद.
कार्यक्रम आपला समाप्त झाला आहे. आता नाश्ता चालू आहे. नक् व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.